रसिक श्रोत्यांना नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत गंगाधर गाडगीळ यांची कडू आणि गोड ही एक सुंदर कथा. आमच्या खोलीतल्या मोठ्या आरशात पाहून मी माना लचकावीत होते. आदल्या दिवशी पाहिलेल्या सिनेमातल्या नाच करणाऱ्या बाईप्रमाणेच. इतक्यात दरवाजाच्या बाजूने आवाज आला, वा वा वा, फार छान चालले आहे. इतकी दचकले मी. इकडची स्वारी सकाळचे फिरणे आटपून घरी आली होती. घड्याळाच्या काट्यासारखे स्वारींचे काम चालते. पावलांचा जरासुद्धा आवाज होत नाही. मी कोपऱ्यातल्या टेबलाजवळ गेले आणि मान खाली घालून सरबत्तीची वाट पाहत उभी राहिले. तू फार शहाणी झाली आहेस. मी हसू आवरले. हे रागवायला लागले की मला हसू येते. या पुरुषांना वाटते की बायका खरोखरीच आपल्या रागाला घाबरतात. तुला नटवेपणा करायला पाहिजे, काम करायला नको. घरात भांडणे करायला पाहिजेत, कागाळ्या सांगायला हव्यात. मी कागदावर कावळा काढीत होते. कागद नासू नको. मी पेन्सिल खाली ठेवली. मी तुझ्या पाठीशी नाही बोलत आहे. मी परत पदर तोंडाला लावला आणि मग मुकाट्याने खोलीच्या बाहेर जाऊ लागले. पण माझे दाबलेले हसू स्वारीच्या नजरेतून सुटले नाही. ते ओरडले, आणि उगीचच हसायची वाईट सवय आहे तुला. वर मला एक चापटीचा प्रसाद पण मिळाला. यांची चापटी म्हणजे राग गेल्याची निशाणी असते. मी खाली आले तो साताचे टोले माझ्या कानावर पडले. साहेबांची आंघोळीची वेळ झाली होती म्हणून पाणी काढायला मी धावले. हो, नाहीतर परत मग. पण बंबाजवळ येऊन पाहते तो बंब आपला थंडगार. असे असते थोरल्या जाऊबाईंचे. कधी काम नीटपणे व्हायचे नाही. मी रागारागानेच म्हटले, हे काय बंबात कोळसे नाही वाटते टाकले आज. असे मोठ्याने बोलले म्हणजे सासूबाईंना ऐकू जाते. आमच्या सासूबाईंचे कान फार तिखट आहेत आणि जीभ त्याहूनही तिखट. देवघरातून सासूबाईंचा आवाज आला, म्हणजे गेली तरी कुठेही घरातली कामे टाकून, मुलखाची काम चुकार आहे मेली. सासूबाईंचा पट्टा सुरू झाला तेव्हा माझे मलाच ओशाळल्यासारखे वाटले. मीच थोरल्या जाऊबाईंना सांगायला हवे होते. जाऊबाई काय करीत होत्या ते पाहायला मी घरात गेले आणि पाहते तो काय, माझ घराच्या कोपऱ्यात जमिनीवरच त्या आडव्या पडल्या होत्या. त्यांना अनिवार दम लागला होता. मला पाहताच त्या कशाबशा उठून बसल्या आणि म्हणाल्या, मला फार धाप लागली आहे ग, जरा कमी झाली म्हणजे मी बंब पेटवते. मला एकदम वाईट वाटले. मी म्हटले, छे छे, इतका दम लागला असताना काम कसे होईल तुमच्या हातून? मी अंथरूण घालून देते आणि स्वस्थ पडा तुम्ही, बंब पेटवीन मी. देवघरात आमचे बोलणे ऐकू गेलेच. सासूबाई परत म्हणाल्या, कोण बोलते आहे तिकडे माझघरामध्ये? अन्नपूर्णाच का ती?
थोरल्या जाऊबाई परत उठण्याकरता धडपडू लागल्या, पण मीच त्यांना खुणेने झोपून राहायला सांगितले आणि म्हटले, त्यांना दम लागला आहे, मी पेटवते बंब. त्या सरशी देवघर दणाणले. म्हणजे खुशाल झोपून का राहिली ती? हद्द झाली का बाई हिच्या पुढे. बारा महिने आणि अठरा काळ सारखे हिचे आपले आजारीपण. दिवसातून काही चार काड्या इकडच्या तिकडे व्हायच्या नाहीत. लग्न झाल्याबरोबर नवऱ्याचा दावा साधला आणि आता मला छळून घेते आहे. थोरल्या जाऊबाईंना एकदम रडू कोसळले. त्या पुटपुटू लागल्या, खरेच ग, मीच पांढऱ्या पायाची आणि फुटक्या नशिबाची. स्वतःच्या नवऱ्याला मारले आणि आता ऐतोबासारखी बसून खाते आहे. आणि फडाफडा त्यांनी आपल्या तोंडात मारून घेतल्या. मी चटकन त्यांचा हात धरला. पुढे काय करावे ते मला कळेना. मला कोरडा हुंदका आला आणि मी त्यांच्या अंगावरून हात फिरवला. तिथे आणखी बसले असते तर मला रडूच आले असते. म्हणून मी त्यांना म्हटले, थांबा, मी तुम्हाला चहा करून देते, म्हणजे अमळ बरं वाटेल तुम्हाला. त्या म्हणाल्या, नको नको, कशाला बरे वाटायला हवे, मेले म्हणजे बरे होईल. यावर कोण काय बोलणार? मी मुकाट्याने स्टोव बाहेर आणून पेटवला. सासूबाई म्हणाल्या, कोण कुडकुडते आहे ते? नारायण का आला? मग जरा देवघरात येऊन जाओ नारायण. नारायण म्हणजे आमचे मधले भाऊजी. अगदी साधे भोळे आहेत. बावळटच म्हणालात ना तरी चालेल, पण सासूबाईंचे त्यांच्यावर फार प्रेम आहे. सारखे देवघरात बोलावून काही ना काही त्यांना खायला देत असतात. इकडच्या स्वारीवर मात्र सगळ्यांचा राग आहे. का तर सर्वात जास्त पैसे मिळवतात म्हणून. सासूबाईंना ऐकायला जाऊ नये म्हणून मी स्टोवला फार पंप केला नव्हता. इतक्यात मधल्या जाऊबाई लपक लपक करत तेथे आल्या. त्यांना वाटते की आपण फार सुंदर आहोत, आपण नटावे थटावे आणि काम न करता नुसता टेंबा मिरवावा. मला लोक देखणी म्हणतात आणि इकडच्या स्वारीला पगार जास्त आहे म्हणून त्या माझ्यावर जळफळतात आणि सारख्या माझ्या चुगल्या करतात. कमरेवर हात ठेवून त्यांनी माझ्याकडे पाहिले आणि मग मुद्दामच त्या मोठ्याने म्हणाल्या, माडीवर चहा हवाय आता. देवघरातून आवाज आला, कोण चहा करते आहे ते? मी मधल्या जाऊबाईंकडे जरा रागानेच पाहिले. तशा त्या ठसक्यात म्हणाल्या, माझ्याकडे पाहून कशाला डोळे मोठे करता? घरात तीन तीनदा चहा होतो आणि मग साखर संपली म्हणजे सासूबाई मलाच रागवतात. थोरल्या जाऊबाई काकुळतीने म्हणाल्या, खरेच ग, नका करू तुम्ही माझ्याकरता चहा. तुम्हाला मात्र बोलणी खावी लागतील. माझे काय मेलीचे, मेले तर ते हवेच आहे सगळ्यांना. तितक्यात सासूबाई देवघरातून बाहेर आल्या आणि मला म्हणाल्या, सुशीले, तू देखील फाजील होत चालली आहेस हो दिवसेंदिवस. नसत्या उठाठेवी कोणी करायला सांगितलंय तुला? आणि मग मला त्या खूप फडाफडा बोलू लागल्या.
पण मी एक अक्षरही बोलले नाही. बसले होते मांजरीच्या पिलाकडे पाहत. थोरल्या जाऊबाईंना मात्र मेल्याहून मेल्यासारखे होत होते. इतक्यात जिना वाजला. इकडची स्वारी अंघोळीला येत होती. त्या सरशी जिकडे तिकडे सामसूम झाली. अंघोळीला फार गरम पाणी नव्हते. तेव्हा साहेबांनी ओरडा करू नये म्हणून मी त्यांना डोळ्यांनी खुणावण्याचा खूप प्रयत्न केला. कारण सासूबाईंना सासूरवासनींनी पुरुषांशी बोललेले आवडत नव्हते. पण स्वारी होती आपल्याच तंद्रीत. असेल एखादे भले मोठे पुस्तक डोक्यात भरून राहिलेले. मग मोरीतून स्वारी तावातावाने परत आली आणि जोरात ओरडू लागली, हे काय, आज आंघोळीला गरम पाणी नाही वाटते? करता काय ग तुम्ही बायका घरात बसून? मी बोटानेच त्यांना गप्प राहायला सांगितले, पण ते मोठ्याने म्हणाले, हां? असले हे पुरुष. शेवटी मला बोलावेच लागले. मी म्हटले, आज थंड पाण्यानेच आंघोळ करा तुम्ही. ते कमरेवर हात ठेवून म्हणाले, का म्हणून? मी रागावूनच म्हटले, मी सांगते म्हणून. मग बसली आपली स्वारी गप्प. पण इतक्यात मधल्या जाऊबाई स्वयंपाकघरातून आल्या आणि त्यांनी मध्येच तोंड खुपसले. म्हणजे काय, भाऊजींना थंड पाण्याने का आंघोळ करायला सांगताय तुम्ही? आणि उद्या थंडी लागली म्हणजे? इतकं का जड झालंय तुम्हाला गरम पाणी द्यायला? थांबा हं, मीच देते त्यांना पाणी गरम करून. आणि उगीचच यांच्या अंगावरून त्या घरात गेल्या. त्या सरशी माझे डोके उसळले. मधल्या जाऊबाईंना असा चोंबडेपणा करायची फार सवय आहे. उगीचच पुरुषांच्या पुढे पुढे करतील, डावा पाय नाचवीत गुलूगुलू बोलतील आणि तेवढ्यात दुसऱ्याची नालस्ती करतील. आम्ही नाही बाई अशा दुसऱ्यांच्या पुरुषापुढे नाचत. मी चहाचे आंदण उतरवून टाकले आणि थोरल्या जाऊबाईंना म्हटले, तुम्हीच घ्या हं आता चहा गाळून. मग चटदिशी पाण्याचे मोठे पातेले स्टोव्हवर ठेवले आणि फराफरा स्टोव्हला पंप केला आणि पाण्याला आधण आले तशी ते भसदिशी त्यांच्या बादलीत नेऊन ओतले. थोडेसे त्यांच्या अंगावर उडाले देखील. ते मला म्हणाले, अगं अगं, तुझं डोकं बिकं फिरलंय की काय? मी म्हटले, हो, थंड पाणी किती लागेल ते पहा. ते म्हणाले, हां हां, पुरे पुरे. अगं पण असे झाले तरी काय उसळायला? तुला पाणी नव्हते गरम करायचे तर वहिनी करीत होती ना? मी चिडून म्हटले, मग नकोय का माझे पाणी? तर टाकून द्या. म्हणजे ते नाही तुम्हाला समजायचे. असल्या गोष्टी तुमच्या पुस्तकात नसतात लिहिलेल्या. आणि मी परत घरात आले. भोळे साम असतात पुरुष म्हणजे. माझ घरात थोरल्या जाऊबाई चहाचे हळूहळू घुटके घेत होत्या. इतक्यात त्यांचा मुलगा कृष्णा तेथे आला. आईला चहा पिताना पाहून तो जोरात ओरडला, हे काय, तू एकटी चहा पितेस की काय आई? आणि आम्ही मागितला म्हणजे मात्र आमच्या अंगावर ओरडतेस. दे मला पण चहा पाहिजे. थोरल्या जाऊबाई हलक्या आवाजात त्याला म्हणाल्या, अरे कृष्णा, माझी तब्येत बरी नाही म्हणून तुझ्या काकूने मला चहा करून दिलाय ना. तू आता बाहेर जाऊन अभ्यास कर बरं.
कृष्णा हातपाय आपटीत म्हणाला, तू म्हणजे आम्हाला काही द्यायची नाहीस. बाबा कसे मला मांडीवर घ्यायचे, खायला द्यायचे, फिरायला न्यायचे. तू मात्र नुसता अभ्यास करायला सांगतेस आणि काम करून घेतेस. थांब, मी आता घरात जाऊन डब्यातला लाडूच खातो. थोरल्या जाऊबाईंच्या डोळ्यातून परत पाणी घळाघळा वाहू लागले आणि तोंडाशी नेलेली चहाची बशी त्यांनी खाली ठेवली. मी मग कितीही आग्रह केला तरी त्यांना तो चहा गिळेना. कृष्णा स्वयंपाकघरात जाऊन डब्याशी खुडबुडू लागला. तशा सासूबाई किंचाळू लागल्या. ते ऐकून थोरल्या जाऊबाई धाप लागली होती तरी घरात धावल्या आणि हाताला रवी लागली तीच घेऊन त्यांनी कृष्णाला मरे मरे तो मारले. मी चटकन पुढे होऊन त्याला सोडवले आणि बाहेर घेऊन गेले. तो हुंदके देत देत म्हणाला, आई तू फार वाईट आहे. मी त्याला म्हटले, नाही रे बाबा, आम्ही सगळी वाईट आहोत. आणि त्याला दोन वड्या दिल्या. तसा तो हसू लागला. इकडे मात्र डोळ्यातून पाणी गळतच होते. त्याला तसा हसताना पाहून माझ्या पोटात मात्र कालवा कालव झाली. मी मान फिरवली आणि स्वयंपाकघरात कामाला गेले. इतक्यात देवघर परत बोलले, अगं रघु उठला का? रघु म्हणजे आमचे धाकटे भाऊजी. सरपणाच्या लाकडासारखी प्रकृती आहे. जाड भिंगाचा चष्मा लावतात. परीक्षा नापास होतात आणि आधीच लांब असलेले तोंड अधिकच लांब करून बसतात. असे नुसते बसून त्यांना कसे करमते कोण जाणे. सासूबाईंनी परत तोच प्रश्न विचारला. मी त्यांना म्हटले, अजून आठ वाजायचे आहेत, त्यांची उठायची वेळ नाही झाली अजून. सासूबाई परत म्हणाल्या, अगं त्याची परीक्षा आली आहे ना आता जवळ, अभ्यास करायला लवकर उठणार आहे तो, आणि काल ताप आलाय म्हणून म्हणत होता. भाऊजींच्या तापाचे रोजच कौतुक चाललेले असते. डॉक्टरांना दाखवले म्हणजे म्हणतात, याला काही होत नाही आहे, तुम्ही लग्न करून टाका याचे. पण सासूबाई म्हणतात की शिक्षण झाल्याशिवाय लग्न नाही करायचे. त्यांना वाटते की भाऊजींनी खूप शिकावे आणि इकडच्या स्वारीहून जास्त पगार मिळवावा. यांच्याविषयी काय इतका दुष्टपणा लोकांना वाटतो कोण जाणे. मी पुटपुटले, पुरे झाले कौतुक. लगेच देवघरातून परत आवाज आला, काय म्हणालीस? मी म्हटले, काही नाही, काही नाही. आणि भाऊजींना उठवायला गेले. ते अंथरुणात जागेच होते आणि आपल्याशीच काहीतरी बडबडत होते. मी दारातच उभी राहून त्यांना म्हटले, भाऊजी, सासूबाईंनी उठवायला पाठवले आहे. भाऊजींचा चेहरा अधिकच लांब झाला आणि ते म्हणाले, वहिनी इकडे ये ग जरा, मला ताप आलाय का बघ बरं. मी म्हटले, मला नाही ते समजायचे, मी कृष्णाबरोबर थर्मामीटर पाठवून देते. भाऊजी म्हणाले, अगं पण बघ तर. मी म्हटले, लवकर खाली या, नाहीतर चहा थंड होईल. ते म्हणाले, तू वरच घेऊन ये ना ग चहा. मी म्हटले, मला खूप कामं आहेत. भाऊजी अंथरुणातून उठत म्हणाले, माझी दाढी वाढली आहे का ग? मी म्हटले, मला नाही माहीत. आणि खाली जाऊ लागले. वाटेत त्यांची स्वारी म्हणाली, उठला नाही का ग तो मूर्ख अजून? मी म्हटले, उठतायत आत्ताच.
हे रागारागाने भाऊजींच्या खोलीत गेले. त्यांच्या टेबलवरच्या सगळ्या इंग्रजी कादंबऱ्या बाहेर फेकून दिल्या आणि अभ्यासाचे पुस्तक हातात घेऊन त्यांना खुर्चीवर बसवले. हसून हसून माझी मुरकुंडी वळली. इतक्यात मामांजींच्या खोलीच्या बंद दाराकडे माझे लक्ष गेले आणि मी दचकून हसायची थांबले. आमचे मामांजी मोठे कडक आणि हुशार आहेत. नेहमी दार बंद करून आपल्या खोलीत बसलेले असतात आणि कसले तरी हिशोब लिहित असतात. पण घरात काय चालले आहे याची बारीक सारीक बातमी देखील त्यांना असते. त्यांनी एखाद्या माणसावर डूख धरला की त्याला ते सळो की पळो करून सोडतात. दररोज संध्याकाळी ते बाहेर जातात आणि उशिरा विडा चघळीत परत घरी येतात. मी तशीच जिन्यावर खोळंबून उभी राहिले. स्वारी भाऊजींच्या खोलीतून बाहेर पडली की जिन्यात भेट झाली असती. इतक्यात मामांजींच्या खोलीचे दार उघडले आणि मधल्या जाऊबाई चहाचा रिकामा कप घेऊन बाहेर पडल्या. मला पाहून त्या एवढ्याने दचकल्या की त्यांच्या हातातला कप खाली खळकन पडून फुटला. मी मुकाट्याने जिना उतरून खाली गेले आणि मग थोडा वेळ मला कामच सुचेना. मधल्या जाऊबाई मात्र आपल्या नवऱ्यावर सगळा वतार काढीत होत्या. नुसते बसलेले असतात. ते नारळ फोडा जरा, जाता येता तेवढे पाट आडवे करा. आणि मधले भाऊजी खुशाल सगळी घरातली कामे करीत होते. त्यामुळे मला मात्र चोरट्यासारखे होत होते. मंडळी जेवायला बसली तशी मी चटकन तूप वाढायला घेतले. सासूबाई नेहमी तूप आणि दही वाढतात आणि तेवढ्यात धाकट्या भाऊजींना दोन चमचे जास्त तूप वाढतात आणि कृष्णाच्या व इकडच्या स्वारींच्या पानात मात्र तूप पडते न पडते इतकेच. म्हणून मी मुद्दामच तूप वाढायला घेतले. मामांजींना चमचाभर तूप वाढून मी पुढे सरकणार होते. इतक्यात ते म्हणाले, वाढायची का थांबलीस? मी तुला पुरे म्हटले नव्हते. मी परत तूप वाढले आणि मला उगीचच त्यांची भीती वाटू लागली. तेवढ्यात इकडच्या स्वारीने माझ्याकडे रागावून पाहिले. असे जर सारखे सारखे झाले तर यांना खरोखरच असे वाटायला लागेल की मी लुच्ची, भांडकुदळ आणि चहाडखोर आहे. जेवण झाल्यावर मी घाईघाईने उष्टन शेण करून वर केले, पण तेवढ्यात कपडे करून स्वारी निघून देखील गेली होती. मला असा राग आला. पलीकडच्या खोलीतून मधल्या जाऊबाईंच्या खेकसण्याचा आवाज आला. तशी मी कान देऊन ऐकू लागले. जाऊबाई म्हणत होत्या, किती दाढी वाढली आहे ती, आरशात तरी पहा जरा. असू दे ग, त्यात काय मोठेसे, मला उशीर होतोय आता. हो, पण तुम्ही असा बावळटपणा करता आणि मला मात्र जिथं तिथं खाली मान घालावी लागते. मग काय म्हणणे आहे बाई तुझे? दाढी करू का आता? नको नको, कशाला इतके उपकार करतात माझ्यावर? तुझ्या काही मनास येत नाही, मग जाऊ का मी आता? मला दहा रुपये द्या. दहा रुपये? महिना अखेर एवढे पैसे कुठून आणू मी? मग हुंदके, समजावणे, रडणे, काकुळतीने समजावणे, खेकसणे. शेवटी भाऊजी पडलेल्या चेहऱ्याने आणि खालच्या मानेने जिना उतरले. भाऊजी म्हणजे विचित्रच आहेत. जाऊबाई जितक्या त्यांना हिडीस पिडीस करतात तितके ते अधिकच त्यांच्या ताटाखालचे मांजर होतात.
दुपारची भांडी विसळून घेतली आणि मी माडीवर जाणार होते. इतक्यात सासूबाईच्या भावाच्या मुली आमच्याकडे आल्या. तितक्यात दात पुढे आलेली मुलगी म्हणाली, आत्या आत्या, साटे आणली आहेत हो तुम्हाला कोकणातून, आणि या काजू बिया पण. आणि साटाचे चार तुकडे आणि ओंजळभर काजू बिया तिने सासूबाईंसमोर ठेवल्या. सासूबाई तेवढ्यानेच खुलल्या आणि म्हणाल्या, छान केलेस हो, छान केलेस. अगं आजकाल एवढं अगत्य तरी कोणाला वाटतंय? म्हणजे आत्ता तुझ्याविषयी नाही अगत्य वाटायचे तर कोणाविषयी वाटायचे? अगं असे आपले तुम्हाला वाटते. या घरात मी अगदी नकोशी झाली आहे सगळ्यांना. म्हणजे इथवर का मजल गेली सुनांची? त्यांना नको असली तरी आम्हाला हवी आहेस हो तू. आत्या चल कोकणात आमच्याबरोबर चल तू. मग थोड्या वेळाने घर ढांडुळायला सुरुवात झाली. दोन चांगले सुबक घाटाचे डबे गेले. पेटीतल्या हस्तदंती फण्या गेल्या. आणखी कित्येक बारीक सारीक वस्तू पण गेल्या. मधल्या जाऊबाईंनी घाईघाईने आपल्या सगळ्या वस्तू ट्रंकेत बंद करून कुलूप लावले. मला मात्र ते सुचले नाही. त्यामुळे माझी दोन पातळे पण गेली. शेवटी माझा एक रेशमी झंपर अंगावर लावून पाहत एक म्हणाली, आत्या मला अगदी ठिक्क होईल नाही ग हे पोलके. सासूबाई त्यावर म्हणाल्या, अगं मग घे हो तुला ते, ती काय शिवील नवीन, नाहीतरी ट्रंका भरभरून कपडे आहेत ते काय करायचे. असा राग आला मला त्यांचा. यांनी मुद्दाम हौशीने मला ते कापड आणून दिले होते. पण पुढे मजल जाऊन जेव्हा एका लहान मुलीने यांच्या पेनला हात लावला तेव्हा मी ते खस्स दिशी ओढून घेतले. त्या मुलीने सासूबाईंकडे तक्रार करण्याचा प्रयत्न केला, पण सासूबाईंना काही ऐकूच गेले नाही. इतका यांचा घरात वचक आहे. त्यांच्याकरता शिरा आणि चहा करताना माझा जीव अगदी थकून गेला आणि इतके खाल्ले मेल्यांनी की दोन घास शिरा देखील शिल्लक राहिला नाही. थोरल्या जाऊबाईचा कृष्णा बापडा एवढेसे तोंड करून भोवती घोटाळत होता. जायच्यापूर्वी त्या मुलींनी परत सगळ्या फळ्या ढांढुळल्या. सासूबाईंची पैशाची कोनफळी देखील. पण मला तेव्हा संशय आला नाही. शेवटी पाच वाजता मला वर जायला मिळाले. धाकटे भाऊजी कॉलेजातून आले होते. ते मला म्हणाले, चल वहिनी आपण कॅरम खेळूया. मी त्यांना म्हटले, नको, माझं फार डोकं दुखत आहे, आणि खोलीत जाऊन कडी लावून घेतली. आमच्या साहेबांनी एक पुस्तक वाचायला सांगितले होते, पण पुस्तक वाचायला लागले म्हणजे मला खूप झोप येते. पण जरा डोळा लागतो न लागतो तोच घरात सासूबाईंचा आरडाओरडा सुरू झाला. काय झाले होते कोण जाणे. असा सपाटून राग आला मला. हसू येईल तुम्हाला, पण राग आला म्हणजे मला काहीतरी खावेसे वाटते. वाटले की दुध्या हलवा आणून खावा चांगला बराचसा.
म्हणून माझी पेटी उघडली तर मेले सुट्टे पैसेच सापडेनात. शेवटी पाच रुपयाची नोट घेतली आणि चोर पावलांनी जानकी मोलकरणीला दुध्या हलवा आणायला सांगायला गेले. पण मागच्या दारी पोहोचते न पोहोचते तो सासूबाई कुठूनशा आल्या आणि मला म्हणाल्या, कुठे गं चाललीस? मी दचकून मागे बघितले आणि म्हटले, कुठे नाही बाई. आणि तेवढ्यात माझ्या हातातली पाच रुपयांची नोट खाली पडली. सासूबाईंनी ती पाहिली आणि कपाळावर हात मारून म्हणाल्या, शर्त झाली ग बाई तुझ्या पुढे. मी घाबरून विचारले, काय झाले सासूबाई? शाब्बास, आणखी काय झाले म्हणून मलाच विचार. माझ्या कोनफळीवरचे पाच रुपये तूच ना हे घेतलेस? नाही नाही, मी नाही घेतले, हे माझे पाच रुपये आहेत. तर तर माझे आहेत म्हणे. हातात पाच रुपये घेऊन मागील दारी कोण असे चोर पावलांनी हिंडते का? मला काय बोलावे ते सुचेना. मी अगदी भांबावून गेले. घरातली सारी माणसे माझ्याभोवती जमली आणि वाटेल तसे मला बोलू लागली. शेवटी मामांजींनी मला हाक मारली. मला रडू कोसळले. आजपर्यंत असला आळ कोणी माझ्यावर घेतला नव्हता. यांना जर ते खरे वाटले तर? मामांजी शांत आवाजात म्हणाले, सुनबाई, तू घेतलेस का ते पाच रुपये? त्यांच्या शांतपणाने मी अधिकच घाबरले. इतक्यात इकडची स्वारी कामावरून घरी आली. मामांजींच्या खोलीत येऊन ते म्हणाले, काय गडबड आहे? तशी धाकट्या भाऊजींनी तिखट मीठ लावून सगळी हकीकत सांगितली. मी एकदम मध्येच म्हणाले, तुमची शपथ, मी नाही पैसे चोरलेत. त्यांनी एकवार माझ्याकडे पाहिले आणि मग ते जोरात म्हणाले, काय मूर्खपणा आहे हा सगळा. ती चोरीबिरी मुळीच करायची नाही. तिला मी पैसे देत नाही की काय? त्या सरशी सगळी गप्प झाली. मामांजी देखील. मी चटकन तेथून बाहेर पळाले. सासूबाई तर अशा चडफडल्या त्यामुळे. तितक्यात थोरल्या जाऊबाईंचा कृष्णा तेथे बावळटासारखा आला. तशी सासूबाई त्याचे बखोट धरून ओरडल्या, तूच चोरले असशील मेल्या माझे पैसे. आणि खुशाल त्याला बदडू लागल्या. तो गयावया करू लागला, शपथ मी नाही चोरले पैसे, मुळीच नाही चोरले. पण त्या बापड्याचे कोण ऐकणार? इतक्यात कोनफळी धांडोळणाऱ्या त्या मुलींची आठवण झाली आणि चटकन माझा संशय सांगून कृष्णाला सोडवावे असे मला वाटले. पण मला भीती वाटली आणि मग नको ते दृश्य पाहायला म्हणून मी माडीवर जाऊ लागले. शेजारच्या खोलीत थोरल्या जाऊबाई भिंतीला चिकटून उभ्या होत्या आणि कृष्णाला चाललेली मारपीट ऐकत होत्या. कृष्णा मोठ्याने ओरडला तशी त्यांनी तोंडात लुगडाचा बोळा कोंबला, कानावर हात ठेवले तरी त्यांचे शरीर हुंदक्यांनी गदगदत होते. डोळ्यांतून टिपे ओघळत होती. त्यांची ती अवस्था पाहून मी अगदी घाबरून गेले. त्यांच्या खांद्यावर हात ठेवून त्यांना परत घरात न्यावेसे वाटले, पण त्यांच्याजवळ जायचा धीर होईना. शेवटी यांच्या कानावर त्यांची सगळी हकीकत घालावी म्हणून मी वर खोलीत गेले. पाहते तो हे आरशात पाहून हातवारे करून आणि तोंडे वेडीवाकडी करून मोठमोठ्याने कसली तरी इंग्रजी वाक्ये बडबडत होते. तसं असं हसू लोटलंय मला. मी पलंगावर बसून पोट धरधरून हसू लागले.
हे पहिल्याने दचकले आणि मग माझ्यावर मोठ्याने ओरडू लागले. पण त्यांना रागावता येईना आणि मला हसू आवरेना. सरतेशेवटी तेच स्वतः हसू लागले आणि मग जाऊबाईंची हकीकत सांगायचे मात्र राहूनच गेले.